भारतीय आणि जुगाड हे समीकरण वर्षानुवर्ष कायम आहे. सर्वाधिक जुगाड हे सार्वजनिक वाहतुकीदरम्यान दिसून येतात. त्यात ट्रेनमधील प्रवाशांची डोकी तर ज्या वेगाने चालतात त्याला काही तोडच नाही. मुंबई लोकलमध्ये जागा पकडण्यासाठी केली जाणारी धडपड तर अनेकदा सोशल मीडियावर viral होत असते. आता सुद्धा अशाच एका रेल्वे स्थानकातील व्हिडिओ इंटरनेटवरील मंडळींचे लक्ष वेधून घेत आहे. इंस्टाग्राम आणि सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर या तुफान व्हायरल व्हिडिओची कमाल चर्चा आहे. यामध्ये एक तरुणी डोक्याचा कमाल वापर करून ट्रेनमधील गर्दीवर मात करून जागा पकडताना दिसत आहे. त्याआधी तुम्ही जर HPN news channel पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. खरं तर जुगाड म्हणून viral होणारा हा व्हिडिओ प्रवाशांची दयनीय अवस्था सुद्धा दर्शवतोय. त्यामुळे अनेकांनी हा व्हिडिओ शेअर करताना रेल्वे प्रशासनाचे लक्ष वेधून घेण्याचा सुद्धा प्रयत्न केला आहे. नेमकं असं या व्हिडिओमध्ये आहे तरी काय? उज्जैन जंक्शन रेल्वे स्थानकावरील हा व्हिडिओ असल्याचे समजते. ट्रेनमध्ये चढण्यासाठी प्रचंड गर्दी असतानाच काही प्रवाशांनी डोकं लावून आपत्कालीन खिडक्यांमधून आत शिरण्याचा प्रयत्न केला आहे. यामध्ये एका तरुणीने ज्या चपळाईने ट्रेनमध्ये प्रवेश घेतला आहे यावर प्रतिक्रिया देताना काहींनी प्रवाशांसाठी खिडक्यांमधून डब्यांमध्ये प्रवेश करणे कसे धोकादायक आहे यावर भाष्य केले, तर काहींनी या प्रकरणात लक्ष घालण्यासाठी भारतीय रेल्वेच्या एक्स प्रोफाईलला टॅग केले.